नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला बघायला मिळणार आहे पुढे की ऐश्वर्या घर सोडून गेलेली असते. त्यानंतर जानकी म्हणते की बरं झालं ती गेली आणि तिचा जो खरा चेहरा आहे तो सगळ्यांसमोर आला. त्यावरती आता सारंग म्हणतो की नाही वहिनी, हे बरोबर नाही झालं, हे असं व्हायला नको होतं. आता सारंग असं बोलल्यामुळे इथे ऋषिकेश सारंगकडेच बघायला लागतो आणि मग जानकीलाही वाट वाईट वाटतं. ऋषिकेश आता सारंगला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण इकडे सारंग म्हणतो की हे व्हायला नको होतं, हे सगळं लग्ना अगोदरच व्हायला पाहिजे होतं. आता सारंग असल्या बोलल्यामुळे ऋषिकेश जानकीलाही वाईट वाटतं. तर इकडे दुसरीकडे आता सयाजीचा खूप संताप झालेला असतो. तो आता इथे ऐश्वर्याच्या आईला म्हणत असतो की तुम्ही हे केलं ते सगळं चुकीचं केलं आहे आणि तुम्ही असं करायला नको होतं. हे सगळं बोलल्यावरती आता सयाजी इथे ऐश्वर्याच्या आईवर हात उघडणारच असतो. तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि ऋषिकेश सयाजीरावचा हात धरतो. आता ऋषिकेश पुढे काय करतो हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.